सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिककरांनो, तुम्ही जर पनीर अथवा पनीरपासून बनवलेले पदार्थ, मिठाई खात असाल तर ही बातमी शेवटपर्यंत जरूर पहा. नाशिकमध्ये तब्बल शेकडो किलो बनावट पनीर अन्न प्रशासनाकडून जप्त करण्यात आलेला आहे. अन्न औषध प्रशासन विभागानं नाशिकमध्ये मोठी कारवाई केली आहे. गुढीपाडवा आणि रमजान सणाच्या पार्श्वभूमीवर राबवलेल्या सर्च मोहिमेत अन्न औषध प्रशासनाकडून शेकडो किलो बनावट पनीर हस्तगत करण्यात आलेला आहे. अंबडमधील एका कारखान्यावर अन्न औषध प्रशासन विभागानं सोमवारी छापा टाकला. या छाप्यात 47,800 रुपये किमतीचे 239 किलो भेसळयुक्त पनीर जप्त करण्यात आलेले आहे. त्यावर निळा रंग टाकून नष्ट करत ते थेट महापालिकेच्या घंटागाडीत टाकण्यात आलेले आहे. अन्न आणि औषध प्रशासनाला अंबड येथील साईग्राम कॉलनीतील प्लॉट नंबर 308 या ठिकाणी असलेल्या साई एंटरप्राइजेस या कारखान्यात बनावट पनीर विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळालेली होती. त्यानुसार पथकानं संबंधित पेढीची तपासणी केली असता 239 किलोग्रॅम इतका साठा जप्त करण्यात आलेला आहे. अधिकाऱ्यांनी या पनीरचा नमुना प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवलेला आहे. नाशिक विभागाचे सहआयुक्त महेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त विनोद धवड, अन्न सुरक्षा अधिकारी संदीप तोरणे, सुहास मंडलिक यांच्या पथकानं ही दमदार कामगिरी केली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.